राष्ट्रसेवा दलाच्या वतीने साने गुरुजी शतकोत्तर रौप्य महोत्सवी जन्मदिन वर्षानिमित्त दिनांक बावीस ते तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेर साने गुरुजी संवाद यात्रा आयोजित करण्यात आली. न्यू इंग्लिश स्कूल मिरज येथून यात्रेला सुरुवात झाली. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पुणे, सातारा जिल्ह्यातील शाळा, कॉलेज, आश्रमशाळा व विविध संस्थांच्या मधून पस्तीस ठिकाणी साने गुरुजींच्या कथा, गाणी, नृत्य, संवाद, पुस्तक विक्री व साने गुरुजींच्या विषयीची माहिती, पत्रकांचे वाटप याद्वारे सुमारे वीस हजार विद्यार्थी नागरिकांपर्यंत साने गुरुजींचे विचार पोहोचवले गेले. या संवाद यात्रेचे विविध ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात जोरदार स्वागत करण्यात आले. शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी कर्मवीर भाऊराव पाटील पब्लिक स्कूल, संजयनगर, सांगली येथे साने गुरुजींच्या चित्ररथ यात्रेवर पुष्पवृष्टी करीत वाद्यांच्या गजरात स्वागत करण्यात आले. या ठिकाणी झालेल्या सांगता समारंभप्रसंगी यात्रेचे संयोजक सदाशिव मगदूम यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्याच्या स्वप्नातला भारत हा सत्यावर आधारलेला होता. शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे राज्य निर्माण होईल, भांडवलशाही संपवून समाजवादावर समाजरचना असेल या आशेने अनेक लोक शहीद झाले, मार खाल्ला, तुरुंगात गेले. यांचा वर्तमान पिढीला विसर पडलेला आहे. याची जाणीव करून नवसमाज निर्माण करण्यासाठी तरुणांनी नेतृत्व करावे याकरिता ही संवाद यात्रा साने गुरुजींचे विचार घेऊन आयोजित करण्यात आल्याचे सांगितले. बाबासाहेब नदाफ यांनी साने गुरुजींनी सांगितलेल्या आळणीची आजी, एक हृदय ही भारतजननी आणि राष्ट्रीय एकात्मतेच्या गोष्टी सांगितल्या व संस्कार देण्याचे कार्य लांब थांबल्यानेच लहान मुलीवर, महिलावर सर्वत्र राजरोसपणे बलात्काराच्या घटना घडत आहेत. यासाठी साने गुरुजींच्या विचारांची आज गरज असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अजित सूर्यवंशी यांनी यात्रेकरूंचे स्वागत व सत्कार करून अभिनंदन करीत साने गुरुजी संवाद यात्रेची सांगता कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या शाळेत होते याचा आनंद झाल्याचे सांगून वर्तमान काळात अशा संवाद यात्रेची गरज असल्याचे सांगितले. श्रीमती सुनीता बिरनाळे मगदूम यांनी शाळेला वीस श्यामची आई हे साने गुरुजी लिखित ग्रंथ भेट दिले. स्वागत शुभांगी जगताप मॅडम मुख्याध्यापिका यांनी केले. सूत्रसंचालन रेश्मा मुल्ला यांनी केले. संस्थेच्या ॲडव्होकेट तेजस्विनी सूर्यवंशी यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे नियोजन दिनकर आदाटे व विकास मगदूम यांनी केले. यात्रेत सहभागी सदाशिव मगदूम, बाबासाहेब नदाफ, शोभा मगदूम, राज कांबळे, सागर पाटील, मिलिंद कांबळे, सोनाली शिंदे, रविराज शितोळे, अनुराधा मगदूम, उमेरा सता सत्तामेरकर, कोमल मगदूम, विशाल पाटील या सर्वांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शीला मनोरकर, रेणुका आदाटे, स्कूलचा स्टाफ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी राष्ट्रगीत होऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.